सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक विचार अभिव्यक्ती विश्वास

निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा आणि आणि त्या सर्वांमध्ये या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता त्यांचे आश्वासन त्यांचे आश्वासन देणारी बंधुता देणारी बंधुता

निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा